इथे आहोत आणि आमचे जळते काका इकडे या, जळते काका इकडे आपल्या व्हिडिओमध्ये. अं, यांची रसवंती, हा यांचा ऊस आहे आणि यांचा सेंद्रिय गूळ पण आहे. अं, ऊसाला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत ते वापरत नाहीत आणि आता त्यांची रसवंती आहे ते. मला असं वाटते कोणालाही समजा बाळापूरपासून तर बोर्डा फाट्यापर्यंत जायचं असेल तर यांच्या सेंद्रिय अं, ऊसाच्या रसाची पण चव घ्या आणि त्यांचा जो सेंद्रिय अं, गूळ आहे त्याच्यावर पण कोणत्याही प्रकारची रासायनिक अं, त्यांनी खतांचा किंवा पदार्थांचा वापर केला नाही. त्यामुळे पर्यावरणाला अतिशय अनुकूल अशा प्रकारचं यांचं काम आहे. त्यामुळे जळते काकांनी खरंच, तुम्ही किती वर्षापासून लावता काका?
चाळीस एक वर्षाच्या वर झाले.
चाळीस वर्ष. चाळीस वर्षापासून त्यांनी अं, म्हणजे सेंद्रिय अं, पद्धतीने शेती अं, करतात. आणि हे सगळे आमचे बघा मित्र इथं आहेत सगळे. विशेष म्हणजे आज यांच्या रसवंतीचे चव घेण्यासाठी इथं आलेले आहेत सगळे. छान. हे बाकीच्यांना.